एकदा बघितलं का झाडावर कसा पळत साप.
तर आपण आता गच्चीवरती पोहोचलेलो आहे. झाडं वगैरे ठेवलेले आहे तिथं आणि एक साप त्यांना दिसला होता. तर आपल्याला तो स्पॅक्टिकल्ड कोब्रा आहे आणि विषारी सर्प आहे
झाडाच्या कुंडीमध्ये बसलाय बघा तो.
तर खूपच काळजी घेण्याचा मुद्दा आहे. तर तो आता तर तो फडे आपल्याला दाखवतोय बघा कशा प्रकारे दिसतोय. तर बघा की छोटं जे पिल्लू असतं, ते अतिशय आक्रमक असतं.
कुठं गेला साप काय कळना आणि वळना. एकदा बघितलं का झाडावर कसा पळत साप.
नाही, आपला चॅनल आहे युट्यूबला सर्पमित्र विजय सूर्यवंशी म्हणून, त्यावरती हा त्यावरती
कपडे तेवढे काढू द्या.
त्या तिथं कोपऱ्यात आहे त्या
नाही असू द्या, काय नाही विषय एवढा. हा बरं घ्या, काढून घ्या.
सर मागे सर दिसते समजा झाड आहे ना, त्या झाडाची
बरं बघूया की. तर बघा मित्रांनो, आज आपण बळवंत कॉलेजच्या जवळ तिथं आलेलो आहे बघा. कोणतं नगर आहे दादा हे?
पंचशील नगर.
पंचशील नगर या ठिकाणी आलेलो आहे बघा. तर आपण आता गच्चीवरती पोहोचलेलो आहे. झाडं वगैरे ठेवलेले आहे तिथं आणि एक साप त्यांना दिसला होता. तर आपल्याला तो स्पॅक्टिकल्ड कोब्रा आहे आणि विषारी सर्प आहे, लक्षात घ्या, अतिशय विषारी असणारा साप आहे बघा. त्याचं इंग्रजी नाव इंडियन स्पॅक्टिकल कोब्रा, मराठीमध्ये नाग अशी त्याची नाव आहेत. तर बघा कुंड्यात वगैरे हात वगैरे घालताना अतिशय काळजीपूर्वक हात घालणे हे अत्यंत महत्त्वाचे विषय आहे बघा. आपल्याला तो साप दिसतोय समोर. तर हा दिसतोय आपल्याला बघा, स्पॅक्टिकल कोब्रा आहे, अतिशय विषारी असणारा साप आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं. झाडाच्या कुंडीमध्ये बसलाय बघा तो. तर खूपच काळजी घेण्याचा मुद्दा आहे. तर तो आता तर तो फडे आपल्याला दाखवतोय बघा कशा प्रकारे दिसतोय. तर बघा की छोटं जे पिल्लू असतं, ते अतिशय आक्रमक असतं. त्यानं काहीतरी खाल्लेलं आहे आणि बघू शकता या ठिकाणी खूपच सुंदर, खूपच सुंदर असा तो फण आपल्याला दाखवतोय. त्याच्या चष्म्याचे दोन गोल आपल्याला दिसत आहेत, स्पष्टपणे दिसत आहेत बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर त्यानं काहीतरी खाल्लेलं आहे, त्याची त्वचा जाडजूड झालेली आपल्याला दिसते. बेडूक खाल्लेला असावा असा एक अंदाज मी व्यक्त करतोय बघा मित्रांनो. तर तो आपल्या हाताकडे बघतोय बघा. आता एक महत्त्वाचा मुद्दा बघा की साप कधीही पुंगीवर डोलत नसतो, कारण सापांना कान नसतात.
सापांना कान नसतात, तर कान नसल्यामुळं त्यांना ऐकू येत नसतं आणि लोकांचा एक गैरसमज आहे की नाग पुंगीवर वगैरे डोलतो. आता पुंगीवाला काय करत असतो की ती पुंगी उजव्या डाव्या उजव्या डाव्या बाजूला हलवत असतो आणि तो साप त्या हलत्या वस्तूकडे बघत असतो फक्त, आणि लोकांना वाटतं की तो पुंगीवरती डोलतोय. बघू शकताय तो आक्रमक झालेला आहे आणि बराच उंच तो उभा राहतोय बघा. म्हणजे की तो आपल्याला पूर्व चेतावणी देण्याचा प्रयत्न करतोय, माझ्या जवळ येऊ नका असं तो आपल्याला सांगतोय. तर बघा याला हिंदीमध्ये घेऊन म्हणलं जातं, कारण याची त्वचा जर बघितली तर गव्हासारखी आहे, म्हणून याला हिंदीमध्ये गेहवन या नावानं ओळखलं जातं. आणि बघा इंग्रजीमध्ये स्पॅक्टिकल कोबरा. आता फण्याच्या पाठीमागे जर बघितलं आपण तर मोडी लिपीतला 10चा अंक असतो, तर तो आता समोरच्या बाजूने असल्यामुळं आपल्याला तो दिसत नाही. आपण जेव्हा त्याला पाठीमागच्या बाजूने बघतो त्यावेळेला तो मोडी लिपीतला 10चा अंक आपल्याला स्पष्टपणे दिसत असतो. तर बघा त्यानं काय तर खाल्लेला आहे, तो पायरीवरून वरती आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला. तर आपण वेळ न वाया घालवता त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. सापांना पकडणे बघा कसं असतं की कायद्यामध्ये सुद्धा गुन्हा आहे. ॲक्च्युली सापांना अजिबात पकडायचं नसतं, त्यांना इजा पोचवायची नसत्या, लक्षात घ्या. फक्त आता कसं आहे की लोकांना धोका होऊ नये म्हणून आपण फक्त त्याला सुरक्षित पकडून सुरक्षित निसर्गामध्ये सोडून देण्याचं काम करणार आहे. बघू शकताय तो कशा पद्धतीनं बसलेला आहे. आता आपण बॅग एक सेट करूया आणि बॅग सेट करून त्यातून त्याला सुरक्षित पकडण्याचं काम करूया. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी बॅग सेट करून घेतलेली आहे. तर त्याला आता आपण हुकाच्या साहाय्यानं त्याला त्यामध्ये घालवायचा प्रयत्न करूया. तर बघू शकताय तो अगदी फणा आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर फण्याच्या पाठीमागची जर बाजू बघितली तर तो आपल्याला दिसते बघा. याला म्हणायचं मोडी लिपीतला 10चा अंक.
बसला.
काय गेलाय?
याला की काय येत नाग आहे.
कुठला आहे? ते मी पकडलेला तेवढा होता, तेवढाच आहे ना?
तर आता आपण पॅक करून त्याला सुरक्षितपणे निसर्गात सोडून देणार आहे. धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, पकडलेला आपण स्पेक्टिकल कोबरा सुरक्षितपणे निसर्गात सोडलेला आहे. बघा त्याच्या बोटातलं भक्ष्य जसं होतं तसंच आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. पण सर्वांनी काळजी लक्षात घ्यायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.